लोकांना हे सांगतात का तू कुठला माज चढलाय? आमदार साहेब, जरा आरशासमोर उभे राहा. माज आम्हाला चढलाय का तुम्हाला चढलाय, तुम्हाला दिसेल जरा. जितनी बाजू उतने सर, जितनी बाजू उतने सर, गिन ले दुश्मन ध्यान से, हारेगा वो हर बाजी, जब लड़ बैठेंगे हम जी जान से. मित्रांनो, निवडणूक एकतर्फी झालेली आहे, त्यांनाही दिसून आलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतकी शोकांतिका कुठेही झाली नसेल का एका रनिंग आमदाराला एका शहरामध्ये संपूर्ण उमेदवार सुद्धा मिळत नाही. पाच घरामध्ये अर्धे नगरसेवक पद द्यावं लागतात. म्हणजे गावात फॉर्म भरायला ज्या व्यक्तिमत्वाला माणसं मिळत नाही, तो चिडचिड नाही करणार तर काय करणार हो? हा, आणि हाईट तर त्या दिवशी होते ताई, का एक मुलगी जिचा जन्म संभाजीनगरला होतो, तिचे वडील 25 वर्ष संभाजीनगरला घर करून राहतात, ते नोकरीला दुसरीकडे आहेत. ती मुलगी डॉक्टरेट करण्यासाठी पुण्यात शिकते आणि केवळ तिचं आजोळ इथे असल्यामुळे तिचं मतदार यादीत नाव इथे आहे म्हणून तिला उमेदवार केलं. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती त्यांची झालेली आहे. आणि म्हणे जर वैजापूरचा विकास करायचा असेल तर आम्हाला निवडून द्या. तुम्ही काय विकास करणार आमदार साहेब? हे आप्पा कुठे? हे डस्टबिन दाखवा जरा लोकांना. आप्पा पुढे या. ताई, तुम्हाला थोडंसं अचंबा वाटेल का हा डस्टबिन कशाला दाखवतोय मी. 13 वर्षापूर्वी मी नगराध्यक्ष असताना हे डस्टबिन आपण वाटले होते गावामध्ये आणि 13 वर्षामध्ये आजही ते डस्टबिन जवळपास 60 ते 70 घरात चालू आहे. याला म्हणतात क्वालिटी, याला म्हणतात क्वालिटी, क्वालिटी. आता मला वैजापूरच्या जनतेला एक प्रश्न विचारायचा आहे का फायबर हा मजबूत असतो का सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब हा मजबूत असतो? काय मजबूत असतो? कॉन्क्रीट. ताई, आमच्या इथे आमदारांनी जेवढी निधी आणली ही स्वतःचा विकास करण्यासाठी आणली, नगरपालिकेचं नाही. माझ्या हाताचे 13 वर्षाचे डस्टबिन चालू आहेत, परंतु एक वर्षा पहिले सिमेंट कॉन्क्रीटचे केलेले रोड हे संपुष्टात आले. म्हणजे काय ही क्वालिटी आहे आणि काय हे गावाचा विकास करणार? आणि उद्या काल एक घोषणा केली आमदारांनी, काल एक घोषणा केली का संचेती कुटुंबाच्या पिस्तुली जप्त करा. अरे बाबा, तुम्ही आमदार आहात, तुम्ही हुकुमशाह नाहीत. लोकांनी तुम्हाला आमदार म्हणून निवडून दिलंय. तुम्ही स्वतःला हुकुमशाह समजत असाल तर तुमचा गैरसमज आहे. थोडंसं सावरून घ्या आमदार साहेब. आणि जी भाषा तुम्ही वापरताय, आता मला पिस्तुलाची इलेक्शनमध्ये काय गरज? माझ्याकडे एवढ्या तरण्या बांड धडधडणाऱ्या तोफी आहेत, ज्या तुम्हाला अशा धडकतील का तुमचा तपास सुद्धा लागणार नाही साहेब. आणि मला पिस्तुलीची धमकी कशाला देताय तुम्ही? हा, एक पालकमंत्री सारखा व्यक्ती माता भगिनी समोर बसलेला असताना संध्याकाळी येऊन शिवीगाळ करतो. अरे, तुम्ही इतकी लायकी सोडली का? ते म्हणतात ना, काय संजय, माता भगिनी समोर असल्यामुळे कोणाला जर रात्री सवय असेल तर त्या बाबतीत बोलणं योग्य नाही. परंतु काय असतं साहेब, दांगोडे साहेब, जो खानदानी रईस होते हैं ना, वो रखते हैं मिजाज नर्म अपना. इनकी दौलत दिखा रही है कि इनका रुतबा दिखा रहा है कि इनकी दौलत नहीं नहीं है. म्हणजे लोकांना हे सांगतात का तू कुठला माज चढलाय. आमदार साहेब, जरा आरशासमोर उभे राहा. माज आम्हाला चढलाय का तुम्हाला चढलाय तुम्हाला दिसेल जरा. तुम्ही पहिले एकेकाळी ते आमचे चांगले मित्रही होते, देव करो उदयराव, परमेश्वर त्यांना 100 वर्षाचं आयुष्य देव. परंतु त्यांच्या आजूबाजूला जे भांडवल जमा झालेलं आहेत ना, जे लाभार्थी जमा झालेले आहेत ना, ते त्यांना त्या चक्रव्यूहातून बाहेरच येऊ देत नाही. आणि म्हणून त्यांच्यासारखंच त्यांचा विचारसरणी झालेली आहे. आणि या बांडगुळांनी याच्या आधी जे जे आमदार झाले हे त्यांच्याजवळ जाऊन बसले आणि त्या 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 आमदारांचं त्यांनी वाटोळं केलं. यांनी माझ्या बँकेवर ताशेरे वडले. अरे हिंमत होती तर तुम्ही आमदार होते. एक वर्षा पहिली बँकेचे इलेक्शन लागले, तुम्ही का बरं स्वतःचं फॉर्म नाही भरलं? का बरं तुमच्या कुटुंबाचं हिंमत नव्हती ना? आणि आता म्हणता मी बँकेला बघतो. अरे काय बँकेला बघतात? तुमच्यात हिंमत असेल, खरा पुरुषार्थ असेल तर बाळासाहेब संचेती समोर एक बँकेची स्थापना करा, दुसरी बँक खोला, जेणेकरून आपल्या कॉम्पिटिशनमध्ये व्यापाऱ्यांना कमी दरात कर्ज मिळेल. परंतु ते नाही करायचं. मी याला बघतो, मी त्याला बघतो आणि स्वतःचं घर भरतो. अरे हे चाळे बंद करा बाबा. इतकं चालतंय का सध्या? ताई, इतके दिवस मला बोलायचं नव्हतं, परंतु सांगतो का सध्या तालुक्यामध्ये काही विकायला निघलं तर आमचा आमदार सगळ्यात पुढे राहतो. इतकंच काय, यांनी आमच्या तालुक्याचं 11 TMC असलेलं पाणी फक्त 1.5 TMC ठेवलं, बाकी शासनाला विकून टाकलं. आज मी सांगतो, ही जरी शहराला लागू नसेल, परंतु ग्रामीण भागाच्या जनतेला जरी सांगायचं असेल, जिल्हा परिषदमध्ये मी सांगेल, परंतु गणतडीचा भाग या कॅनलमुळे बागायत झाल्यामुळे या शहराचे नागरिक, या शहराचे व्यापारी सुखाने आनंदाने जगताय. आणि त्या शहराचं 11 TMC पाणी पैकी 9.5 TMC पाणी या महाशयांनी विकून टाकलं. या प्रत्येक गोष्टीचा मी खुलासा पुढील काळामध्ये करणार आहेत. दुसरं, एक अपक्ष उमेदवार कोणीतरी आमच्या विशाल समोर उभा आहे आणि त्याच्या बाबतीत सांगितलं गेलं का संचेती परिवाराने त्याला डांबून ठेवलं आहे. अरे बाबा, 2 दिवसापूर्वी आमदाराच्या गाडीत तो उमेदवार फिरत होता, मग आमदाराची गाडी बी मी डांबून ठेवली काय?
हा, आणि खरोखर जर आमदार खरी बोलत असाल ना तुम्ही, तर गावाच्या मारुती मंदिर, ज्या मारुती मंदिरवर ज्या कोणी खोटं बोलतो त्याचं वाटोळं होतो. मी तुम्हाला चॅलेंज करतो, उद्या 12 वाजता या मारुती मंदिरवर यावं आणि त्या देवाच्या पायावर हात ठेवून, डोकं ठेवून शपथ घ्यावी का मी जे बोललो ते खरी आहे. नाहीतर मी जाऊन शपथ घेतो का मी अजून तो उमेदवार कोण आहे ते सुद्धा बघितलेलं नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी बघितलेलं नाही. आता अजून एक आश्चर्याचा धक्का म्हणजे किती यांची क्यू यावी हो, यांच्या घरच्या किंवा यांच्या रॅलीमध्ये फिरणाऱ्या लेडीज स्त्रियांना म्हणतात का जर आमच्या संजीव भाऊला तुम्ही मतदान केलं नाही तर तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे सबंध महाराष्ट्रात बंद होणार. आता महाराष्ट्र कुठे, वैजापूर कुठे आणि काय तो संजीव भाऊन, काय त्याची प्रतिमान, काय बोलतो हा? जरा तुमचं ॲटिट्यूड कुठे चाललं ते बघा साहेब. तुम्ही खूप खूप हुशार आहात. तुमच्या हुशारीचा फायदा तालुक्यासाठी करा, वाईट गोष्टीकडे नका वळू. मला सकाळी सकाळी ज्यावेळेस आम्ही गाडीतून उतरलो आणि आमची आरवी, विशालची मुलगी, ती भाऊक चेहऱ्याने ताईजवळ गेली आणि ताईला म्हणते की "आंटी, मेरे पापा को आमदार दम दे रहे" बोले. म्हणजे किती किती ते लहान पोरगी, ती 12, 11-12 वर्षाची मुलगी चित्राताईला आम्ही गाडीतून उतरल्यावर बोलताना मी ऐकलं. म्हणजे तुम्ही किती अत्याचार करायला लागले, तुम्ही स्वतःला हुकुमशाह समजायला लागले का? आणि म्हणून मी आदरणीय दिनेश भाऊला एक शेरमध्ये एक गोष्ट सांगेल का डॉक्टर साहब, अब तुम्हें स्वभाव बदलना पड़ेगा, ऐसा नहीं चलेगा. बरोबर आहे का नाही पोरांनो? युद्ध कहाँ तक टाला जाए, युद्ध कहाँ तक टाला जाए, द्वंद्व कहाँ तक पाला जाए, तू भी है राणा का वंशज, फेक जहाँ तक भाला जाए. आणि मी आधी सांगितलंय आपल्या सगळ्यांमध्ये चित्राताई आलेले, त्यांच्यात माझा जास्त वेळ घेत नाही. म्हणून ज्या परिवाराच्या तीन तीन पिढ्या गावाच्या सेवेसाठी सदैव तत्पर उभी आहेत, त्या परिवाराला जर कुठला आमदार दम देत असेल तर ही निवडणूक डॉक्टरची आणि त्यांची नंतर आहेत. ही लढाई आता माझ्या परिवाराशी आधी आहे. आणि म्हणून माझ्या परिवाराने जर कोणाचं बरं केलं असेल या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये, त्या प्रत्येक नागरिकाला मी विनंती करेल, आपल्या येणाऱ्या 2 तारखेला आपल्या मतदानातून संचेती परिवाराची काय ताकद आहे दाखवून देण्यासाठी माझ्या पाठीशी तुम्ही सगळे उभे राहा.